धुळे लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 26 एप्रिल ते 3 मेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची वेळ होती. त्या दरम्यान आपल्याला 42 नामनिर्देशन पत्र 30 उमेदवारांचे दाखल झाले होते आणि आज सकाळी 11 वाजता त्याची छाननी झाली. छाननीनंतर या 30 उमेदवारांपैकी 8 उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र अपात्र ठरण्यात आले विविध कारणामुळे आणि 22 वैध नामनिर्देशन उमेदवार घोषित झालेले आहेत. म्हणजे 22 व्हॅलिडली नॉमिनेटेड कॅन्डिडेट्स आपल्या जिल्ह्यात, आपल्या लोकसभा मतदारसंघात आहेत आज रोजी.
ते आजच्या छाननीत आमचा जो अर्ज आहे तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तो बाद केलेला आहे, रिजेक्ट केलेला आहे आणि त्याची जो रिझन दिलेलं आहे की मी सध्या पोस्टवर आहे आणि ऑफिस ऑफ प्रॉफिट यांचा जो कॉलम आहे माझ्यासाठी लागू होतो. परंतु माझं म्हणणं आहे की त्यांना मी रिटर्न सबमिशन दिलेलं आहे की मागील 4.5 वर्षापासून आम्ही काही कोणत्याही पदावर नाही. आमच्या VRSचा जो मॅटर आहे तो चालू आहे, हायकोर्टात अंतिम टप्प्यात आहे. कालसुद्धा सुनावणी होता, 2 तास सुनावणी झाली. आता पुढची सुनावणी सोमवारी आहे. 10 मिनिटाच्या सुनावणीनंतर कोर्ट निर्णय देणार आहे. ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट झाली, ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे तुम्ही काही पदावर आहे का? आज आम्ही कोणत्याही पदावर नाही. Am I holding any post today? No. काही सॅलरी नाही, काही गाडी नाही, काही शासकीय निवासस्थान नाही. तर याचा अर्थ आहे की मी ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये पात्र होत नाही. तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फक्त टेक्निकल मॅटर कन्सिडर केलेला आहे, त्यांनी सर्कमस्टान्सेस कन्सिडर केलेले नाही आणि हा जो निर्णय आहे निवडणूक निर्णय अधिकारी तो चुकीचा आहे, तो इलिगल आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही हायकोर्टात जाणार आहोत.